नमस्कार, Kasturi's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण बघतोच मार्केटमध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आंबा आलेला दिसतोय आणि आंबा आला आहेच तर मग आंब्याची रेसिपी ही बनलीच पाहिजे. तर मग आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्र दिन विशेष आंबा नारळवडी. तर चला तर मग वाट कसली बघताय, आपलं साहित्य बघून घेऊया. 2 वाटी नारळाचं ओलं खोबरं, अर्धी वाटी गूळ, 1 वाटी साखर, 1 ते 2 चमचे घी, चवीपुरतं मीठ, वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स. हा घेतलाय आपल्या फळांचा राजा. चला तर मग टाइम न घालवता आपण फटाफट आपली कढई ठेवली आहे गॅसवरती, गॅस चालू केलाय आणि कढई गरम झालेलीच आहे. तर कढईमध्ये आपण 1 चमचा घी घालून घेऊया. त्यामध्ये घालूया ओलं खोबरं. आपलं खोबरं असं छान भाजून घ्यायचंय. भाजून म्हणजे लाल नाही करायचंय, थोडंफार त्यामधला जो पाण्याचा अंश असतो तो थोडा कमी. पण छान अशी आंब्याची प्युरी करून घेतले, ती आपण या आपल्या सारणामध्ये घालून घेणार आहोत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. जोपर्यंत आपली साखर आणि गूळ छान असं मेल्ट होत नाही तोपर्यंत मस्त आपण मंद गॅसवरती आपलं सारण परतून घेणार आहोत. मस्त आपल्या सारणाला असा गोल्डन कलर आलेला आहे. आपण आपल्या सारणामध्ये चिमूटभर मीठ घालून घेणार आहोत. मिठाने काय होतं तर कोणताही गोड पदार्थ अजून टेस्टी बनतो. त्यानंतर आपण घालणार आहोत वेलची पावडर. आपलं सारण तयार झालेलं आहे, बघू शकता किती मस्त कलर आलाय. आता आपण एक असा टीन घेतलाय. माझ्याकडे हा केक टीन होता तर मी हा घेतलाय. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ताटामध्ये सुद्धा सेट करू शकता. आता मी यामध्ये बटर पेपर घेतलाय. बटर पेपरला थोडं घी लावून घेतलंय आणि तो पेपर मी आपल्या टीनमध्ये घालून घेणार आहे, जेणेकरून आपल्या ज्या वड्या आहेत छानपैकी निघतील. पण टीनला मस्त असं बटर पेपर लावून घेतला आणि त्यावरती सुद्धा मी थोडा तुपाचा हात मारून घेतला आहे, जेणेकरून आपल्या वड्या छान निघायला मदत होईल.
हे थोडे सुकामेवा घेतलाय, त्यामध्ये पिस्ता आणि बदाम आहे, तर मी त्यामध्ये आपल्या टीनमध्ये घालून घेते. हे ऑप्शनल आहे, माझ्याकडे होते त्यामुळे मी ते घालून घेते. त्यानंतर आपले जे सारण आहे ते सुद्धा मी त्यामध्ये ओतून घेते. आपण टीनमध्ये आपलं जे सारण आहे ते असं मस्तपैकी सेट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या वड्या छान अशा तयार होतील, आपल्याला कापायला इझी पडतील. हे सारण आपण 1 तास सेट करायला ठेवणार आहोत, त्यानंतरच आपण त्या वड्या आपल्या पाडून घेणार. अशा प्रकारे आपण टीनमध्ये आपलं जे सारण आहे ते सेट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण 1 तास हे हवेवरतीच सेट करून घेणार आहोत. त्यानंतर आपण जे आपलं टीन आहे ते एक भांडं घेऊन त्यावरती आपण अशा प्रकारे ते डिमोल्ड करून घ्यायचंय. त्यानंतर आपण त्याच्या वड्या पाडून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण कट करून घेणार आहोत. तुम्हाला जो शेप पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेते. अशा प्रकारे आपल्या वड्या कट करून झालेल्या आहेत. बघू शकता किती छान वडी तयार झालेली आहे. छान अशी आपली आंबा नारळ वडी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना कामगार दिनाच्या आणि महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.